भरती जे आहे सोळा तारीखपासून सुरू होत आहे. महाराष्ट्रामध्ये आज सुरू झालं आहे, परंतु आपल्याकडे सोळा तारीखपासून सुरू होत आहे. यांच्यामध्ये आपल्याला जे पदे आहे ते जे आहे ते एकूण पोलीस कॉन्स्टेबलचे सतराशे व्हेकन्सी आहे आणि त्यासाठी अठ्ठ्याऐंशी हजार एकशे पंचवीस उमेदवारने ॲप्लिकेशन केलेले आहे. ड्रायव्हर कॉन्स्टेबलचे एकशे पाच पद आहे, त्यासाठी अडतीस हजार सहाशे पस्तीस मेल आणि पाच हजार आठशे नव्याण्णव पुरुष महिला यांनी ॲप्लिकेशन केलेलं आहे. असा एकूण चौवेचाळीस हजार पाचशे एकोणचाळीस अर्ज प्राप्त झालेला आहे. बँड्समॅनसाठी सहा हजार नऊशे एकवीस अर्ज प्राप्त झालेला आहे आणि प्रिजनसाठी जे आहे ते एकशे तीस पद प्रिजन कॉन्स्टेबलचे पण आहे आणि त्यांच्यासाठी आपल्याला त्र्याण्णव हजार सहाशे पस्तीस ॲप्लिकेशन्स प्राप्त झालेलं आहे. हे पोलीस भरती जे आहे आपल्याकडे जास्त संख्या असल्यामुळे आणि आपल्याला टाईम फ्रेम कमी असल्यामुळे त्यांच्यामध्ये जे आहे आपण दोन ग्राउंडवर एकच वेळी सोबत सुरू करणार आहे. याच्यामध्ये पोलीस हेडक्वार्टर शिवाजीनगरचे ग्राउंड आणि S R P F ground group टूचे ground हे दोघांचे वापर आम्ही करणार आहे. आणि या कामामध्ये दोन ॲडिशनल सी पी, चार डी सी पी दर्जाचे अधिकारी, चार ए सी पी, पंचावन्न जे आहे ते इतर अधिकारी आणि जवळजवळ नऊशे कॉन्स्टेबल्स यांच्यामध्ये आपल्या भरतीचे प्रक्रियामध्ये सहभागी होणार आहे. आणि हे भरती जे आहे सरासरी एक महिन्याचे आत आपल्याला कंप्लीट करण्याचे आपला उद्देश आहे आणि त्याप्रमाणे जे आहे ते बंदोबस्तचे प्लॅनिंग करण्यात आलेलं आहे. तर आजचे हे पाच टॉपिक होतात, त्यांच्यावर आपल्याला मी जे आहे ते ब्रीफिंग दिलेलं आहे. यांच्यामध्ये आपल्याला प्रेस नोट वगैरे जे आहे आम्ही आपला पुणे प्रेसचे मीडिया ग्रुप जे आहे त्यांच्यावर आम्ही बाकी टाकणार आहे, ज्यांच्यामधून आपल्याला डिटेल्स अजून मिळून जाणार आहे.